सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा कोणताही सभासद मतदानापासून वंचित राहू नये अशीच कारखाना व्यवस्थापनाची भूमिका आहे. मात्र प्रादेशिक सहसंचालक यांनी मागणी केल्याप्रमाणे मतदार याद्यांची फोड करून देण्यात आली. यामध्ये कोणत्याही सभासदांना डावलण्याचा हेतू नव्हता असं स्पष्ट चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी केलं. ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
राज्यामधल्या एकोणीस हजार सहकारी संस्थांच्या निवडणुका या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर होणं क्रमप्राप्त होतं, परंतु विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळं निवडणूक प्राधिकरणानं या निवडणुका एकतीस डिसेंबरपर्यंत त्याला स्थगिती दिली. त्याच्या अगोदर निवडणूक प्राधिकरणानं अनेक संस्थांना पत्र दिले. त्यामध्ये सह्याद्री कारखान्याला त्यांनी पत्र दिलं की आपल्या सभासदांची यादी, त्यामध्ये पूर्ण शेअर असलेले सभासद, अपूर्ण शेअर असलेले सभासद, मयत सभासद यांची यादी सादर करा. त्यांनी ज्याप्रमाणे यादी मागली त्याप्रमाणे याद्या सादर करण्यात आल्या. सत्तावीस एक पर्यंत त्यावर हरकती घेण्यासाठी अवधी होता. दरम्यानच्या काळामध्ये कारखान्याच्या तीन लाख पोत्याचं पूजनाचा कार्यक्रम असताना मी सन्माननीय सभासदांना आवाहन केलं की आपल्या शेअरच्या रकमा आपण पूर्ण करा. त्याप्रमाणे पाचशे सदुसष्ट लोकांनी पैसेही भरलेले आहेत. आणि नंतरच्या काळामध्ये परवा प्राधिकरणानं असा निकाल दिला की जे अपुरे शेअर्स आहेत त्यांचा त्यामध्ये समावेश करा. मूळ प्राधिकरणानं आम्हाला यादी मागितली त्याप्रमाणे आम्ही दिली. आमच्यापुढं प्रश्न असा होता, आम्ही सरसकट यादी जर त्या ठिकाणी दिली असती तर आमच्यावर असा आरोप झाला असता की यांनी अपुरे शेअरची यादी दिल्या म्हणजे हे बोगस मतदान त्या ठिकाणी करतायत, मयतांची नावं देत आहेत, म्हणून आम्ही ती फोड केली. पण जो निकाल दिला त्या निकालाप्रमाणे आम्ही उद्या त्या सर्व सभासदांना त्या ठिकाणी यादीमध्ये समावेश करून देतोय. कारण हा कारखाना आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं उभा राहिलेला कारखाना, आदरणीय पी डी पाटील साहेबांनी याचं नेतृत्व केलं आणि जे सन्मान्य सभासदांच्या अपुऱ्या रकमा आहेत ते थोडं समजून घेतलं पाहिजे की शेअरची रक्कम दहा हजार रुपये होती, गेल्या पाच वर्षापूर्वी ती रक्कम पंधरा हजार करण्यात आली. पंधरा हजारही करण्यात आल्यानंतर काही सन्माननीय सभासदांचा ऊस येऊ शकला नाही, कारण काही जणांनी इतर पिकं घेतली, काही जणांनी भाजीपाला केला, टॅमॅटोसारखी पिकं घेतली. विशेषतः अलीकडच्या काळामध्ये हळद ही मोठ्या प्रमाणात घेतली जाते, आलं पोट मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. काही ठिकाणी द्राक्ष बागा लागल्या, त्यामुळे त्यांचा ऊस आला नाही. ज्यांचा ऊस आला त्यांची त्या ठिकाणी रक्कम ही पंधरा हजार पूर्ण करण्यात आलेली आहे.
आणि हे सभासद आत्तापर्यंत सह्याद्रीच्या विचारावर, चव्हाण साहेबांच्या विचारावर, आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या विचारावर काम करणारे सर्व सन्माननीय सभासद आहेत. त्यामुळं त्यांना हा अधिकार प्राप्त झाला, तो त्यांचा अधिकार होता. प्राधिकरणानं आम्हाला फोड मागितली म्हणून आम्ही यादी दिली, त्यामध्ये आमचा त्यामध्ये कुणालाही डावलायचा उद्देश हा नव्हता आणि नाही, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
अ, विरोधक ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या तोंडावरती अ, आरोप करायला लागलेले आहेत, त्यामुळे संस्थेची प्रतिमा मलिन होते का आणि सभासदांमध्ये ते संभ्रम निर्माण करतायत का?
नाही, सह्याद्री कारखान्याचा सभासद हा पाच तालुक्यामध्ये विखरलेला आहे आणि मी जे पाहिलं, मी लहानपणापासून या कारखान्याच्या सर्व कार्यक्षेत्रामध्ये फिरत असतो. सभासदाच्या मनामध्ये कधीही संभ्रम आत्तापर्यंत झालेला नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा होणार नाही.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.